2021च्या IPL मोसमाला नुसती सुरुवात झाली नाही तर अप्रतिम सुरुवात झाली. MumbaiIndians विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, ViratKohli विरुद्ध RohitSharma आणि सामना शेवटच्या बॉलपर्यंत रंगला. अजून ह्याला काय पाहिजे? म्हणून म्हणलं आत्ता करोनाच्या दिवसामध्ये इतकी निराशा आली आहे, इतके वाईट दिवस आलेले आहेत आणि याच्यामध्ये एंटरटेनमेंट म्हणा, थोडा सकारात्मकता म्हणा, थोडी मजा म्हणा, हे सगळं IPL देत आहे आणि त्याची सुरुवात पहिल्या दिवशीपासूनच झाली. क्विंटन डिकॉक नव्हता आणि त्यामुळे ख्रिस लिनला संधी मिळाली आणि त्याच्या चुकीमुळे RohitSharma धावबाद झाला. ख्रिस लिननी 49 धावा केल्या, ज्या मुंबई इंडियन्सकडनं सर्वात जास्त धावा होत्या. परंतु मधल्या फळीमध्ये त्यांचे फलंदाज धपाधप आऊट झाले आणि T20 क्रिकेटमध्ये खास करून RCB सारख्या तगड्या बॅटिंग लाईनअप पुढे 159 धावांचा धावफलक हा पुरेसा नव्हता. त्यामुळे जर का विजयाचं श्रेय म्हणायचं झालं तर बॉलर्सना द्यायला लागेल आणि खास करून हर्षल पटेल कमाल बॉलिंग केली. हर्षल पटेलनी कमाल बॉलिंग केली. पहिल्या ओव्हरमध्ये त्याला सॉलिड मार पडलेला होता आणि तरी पण हा पठ्ठ्या घाबरला नाही, त्यांनी सॉलिड कमबॅक केला. अहो, वन डे सोडा, T20 क्रिकेटमध्ये जिथं तुम्हाला 4च ओव्हर टाकायची संधी मिळते तिथं 3 विकेट काढल्या तर असं समजलं जातं की तुम्ही 80 धावा केल्यासारखं आहे. तुम्ही 4 विकेट काढल्या तर सेंचुरी केल्यासारखं मानलं जातं. 5 विकेट म्हणजे T20 क्रिकेटमध्ये अशक्यप्राय अशी कामगिरी असते, जणू काय एखाद्या फलंदाजी 150 धावा केल्यासारखं आहे. त्यामुळे हर्षल पटेलने आज सामना खेचून आणला RCB करता असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही, कारण त्यांनी 1 ना 2 5 विकेट काढल्या आणि त्यामुळेच धावगतीला जोरदार ब्रेक लागले आणि तिथंच विजयाचा मार्ग RCBला दिसू लागला. ViratKohli, ग्लेन मॅक्सवेल यांनी सुंदर भागीदारी केली आणि RCBला विजयाकडे ते घेऊन गेले. मधल्या काळामध्ये परत एकदा विकेट्स गेल्या कारण जसप्रीत बुमराहनी सॉलिड बॉलिंग केली, परंतु अशा वेळेला अडचणीच्या वेळेला कोण धावून आला? त्यांचा हुकमाचा एक्का ABD Villiers. काय इनिंग खेळलाय तो, अंडर प्रेशर अशी इनिंग त्यांनी खेळणं म्हणजे खरोखर कमाल वाटली मला. कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण त्यांनी 360 डिग्री प्लेअर त्याला का म्हणतात, तो मैदानाच्या चारी बाजूला किती सहज त्यांनी फटके मारू शकतो हे सगळ्या गोष्टी आज बघायला मिळालेल्या आहेत. त्याची खेळी ही अक्षरशः सोन्याच्या मोलाची होती असं म्हटलं तरी कमी ठरणार नाही. त्यामुळे शेवटच्या चेंडूवरती विजय मिळवलेला आहे RCBने आणि मुंबई इंडियन्सची नेहमीप्रमाणे सुरुवात खराब झाली आहे. अर्थातच ही टीम नंतर कशी परत येते आपल्याला माहिती आहे. खूपच मजेदार सुरुवात IPL स्पर्धेला झालेली आहे आणि लोकांना लॉकडाऊन जरी झाला तरी आता घरात TV समोर बसून लोक IPLचा आनंद घेणार आहेत, कारण हे IPL नुसतं cricket नाही आहे, नुसतं एंटरटेनमेंट नाही आहे, तर क्रिकेटेनमेंट आहे असं मला वाटतं. सुंदर सामन्यांनी सुरुवात झाली, त्यामुळे IPL स्पर्धा आता जोरदार असं.